मी आलो आहे पंढरपूर न नगरपालिकेच्या समोर, कारण काही दिवसापूर्वी पंढरपूरच्या नगरपालिकेच्या अ, इलेक्शनाची जी रणधुमाळी जोराजोराने चालू आहे त्या संदर्भामध्ये मी व्यक्तिगत एक उमेदवार अ, आहेत त्यांची मी इथं प- प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. कारण त्यांनी नऊ ब मधून अ, अर्ज माघारी घेतला आहे, का घेतला आहे ते मी जाणून घेण्यासाठी मी इथं आलो आहे. आपलं नाव काय?
अ, माझं नाव सुनील मोहन आदटराव. मी नऊ ब मधून उमेदवारी अर्ज दाखल केला होता अपक्ष. अ, पण अ, पुढे भविष्यात अ, ना माझे बंधू जे आहेत हे भाजपतर्फे संदीप आदटराव हे उभारले आहेत. आमच्या दरम्यान एक सकारात्मक चर्चा झाली की नागरिक समस्या ज्या काय आहेत, अ, रस्ते असतील, पाणी असेल आणि अ, य- आरोग्याबाबतीत, स्वच्छतेबाबतीत, या बऱ्याच गोष्टीबाबतीत अ, चर्चा आमची सकारात्मक झाली. आमचे माननीय प्रशांत परिचारक जे नेते आहेत, अ, प्र उमेश मालक जे आहेत आणि प्रणव मालक यांच्या मार्गदर्शनाखाली अ, पुढील अ, ज्या अ, नागरिकांना जे समस्या येणार आहेत त्या कशा म, कमी कमी करता येईल, त्यांना जा- जास्त सुविधा कशा देता येईल आणि वार्डाचा आणि पंढरपूर अ, शहराचा कसा विकास करता येईल या बाबतीत सकारात्मक चर्चा झाल्यामुळे मी अ, उ- नऊ ब मधून उमेदवारी अर्ज हा माझा मागे घेत आहे आणि अ, माझे जे लहान बंधू आहेत अ, संदीप पांडुरंग आदटराव यांना मी पाठिंबा दर्शवला आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी पंढरपूर हे अ, महाराष्ट्रातच नव्हे तर प- पूर्ण अ, देशात अ, एक काशी तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जातं. या पंढरपूरच्या पांडुरंगाच्या अ, विकासासाठी किंवा पंढरपूरच्या नागरिकांच्या विकासासाठी खऱ्या अर्थानं मी माझा छोटा बंधू अ, मी त्याला माझं उमेदवारी पद बहाल करणार ही भूमिका या ठिकाणी मोठेपणा दावून त्यांनी चांगली या ठिकाणी कामगिरी केली. T V fourteen Pramod Babar.